नमस्कार, आपण पाहत आहात अर्थवार्ता.com news channel. आजच्या परभणी जिल्हा विशेषमधली महत्त्वाची बातमी. परभणी शहरातील RR petrol pump समोर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने इंधन दरवाढीच्या निषेधार्थ चूल मांडून आंदोलन.
आज परभणी येथे Vasmat road RR petrol pump या ठिकाणी महिला राष्ट्रवादी पदाधिकारी परभणीच्या वतीनं आज आम्ही केंद्र सरकारच्या विरोधात आज गॅसचे दर वाढत चालले म्हणून हा आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे. आज केंद्र सरकारला लाज वाटायला पाहिजे की आज कोरोना महामारी या बिमारीनं आज सगळं जग त्रस्त झालेलं आहे आणि महागाई वाढत चाललेली आहे. अशा टायमाने अशा वेळेला मोदी सरकार गॅसचे भाव दर महिन्याला वाढतच चाललेले आहे. या 2 महिन्यात आमचा हा महाराष्ट्रामधून तिसरं आंदोलन आहे गॅस दरवाढीसाठी आणि जोपर्यंत आमचं आंदोलन कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही सतत आमचं हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहे. कारण आम्ही जसे आंदोलन घेत आहोत तसं ते जास्तीचेच आपले भाव वाढवत आहे. पण आम्ही सुद्धा महाराष्ट्राच्या आणि पवार साहेबांच्या लेकी आहेत. आम्ही ह्या माघार आम्ही घेणार नाही. अख्खा महाराष्ट्र आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत गॅसचे आणि पेट्रोलचे डिझेलचे भाव कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादी महिला लढा घेणार आहे. या ठिकाणी आज आम्ही राष्ट्रवादी महिलांच्या वतीनं केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतो.
आज परभणी शहरातील RR petrol pump समोर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने चूल मांडून केंद्र सरकारच्या इंधन दरवाढीचा निषेध करून केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून इंधन दर कमी करावेत अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली आहे. हे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसच्या परभणी शहर जिल्हाध्यक्षा नंदाताई राठोड, कार्याध्यक्षा संगीता कडेकर, रेखा आवटे, मैमुना बेगम, आशाबाई कांबळे, संगीता भारसकर, माला खंदारे, अनुसया गरुड, वंदना जोंधळे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या.
गॅसच्या दरवाढीमुळे काल आपल्या राज्यामध्ये पूर्ण सगळीकडे पेट्रोल पंपावर जिथं जिथं नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो आहे तिथे तिथं सगळ्या महिलांनी आंदोलन केलेलं आहे. पण आज आम्ही परभणीच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आज आम्ही आंदोलन करतोय. मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 तारखेला 25 रुपयांनी गॅस वाढवला, त्याच्यानंतर 14 तारखेला 50 रुपयांनी गॅस वाढवला, त्याच्यानंतर 24 तारखेला परत 25 रुपयांनी, म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये 100 रुपयांनी गॅस महाग झालेला आहे. आम्हाला तर गॅस पाहायला तर अंगावर काटा येतो. विचार करा मग जेव्हा गोरगरिबांना त्यांना जीवावर हमी उठलेली आहे त्यांच्यावर, आणि जी त्यांना उज्ज्वला त्यांना जे बॅनर वगैरे लावलं त्या बॅनरसाठी त्यांनी 5245 कोटी त्यांना फक्त ॲड म्हणजे जी जाहिरात केली त्याच्यासाठी त्यांनी ॲड केलेला आहे. मग अशा केंद्र सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला हा केंद्र सरकार गोरगरिबांच्या मुळावर बसलेला आहे म्हणून आम्ही त्यांना आज जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय.